सर्वांना नमस्कार. दिल का रिश्ता the unbroken bond या स्टोरीचे 32 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता घरी कोणीच नाही याचा फायदा घेत कृष्णानं सईवर जबरदस्ती केली आणि त्याचवेळी कान्हा घरी आला. त्यानं कृष्णाला बेदम चोप दिला आणि सईची सुटका केली. सई आता खूप घाबरली होती आणि ती कान्हाच्या मिठीतून बाजूला व्हायला तयारच नव्हती. बाहेर कृष्णा कान्हाला खूप शिव्या घालत होता, दरवाजावर लाथा मारत होता. तू नोकर असून माझ्यावर हात उचललास, आता याची शिक्षा तुला मिळणार म्हणजे मिळणार, मी तुला हाकलून देणार, असं कृष्णा बाहेर खूप बडबड करत होता. <clears throat> आतमध्ये सई घाबरली होती. कान्हानं तिला दिलासा दिला आणि म्हणाला, तू एक मिनिट थांब, मी जरा त्याच्याकडे बघतोच. आणि सई म्हणाली, नको कान्हा, मला सोडून जाऊ नकोस, तो खूप नीच मुलगा आहे, मला त्याची भीती वाटते. असं म्हणून ती आणखीन रडायला लागली. आणि हा प्रसंग तिच्या किती मनावरती कोरला आहे हे त्याला कळलं. कृष्णा आता त्याला शिव्या देऊन निघून गेला. सई आणि कान्हा अजून तसेच एकमेकांच्या मिठीत होते. मग थोड्या वेळाने सई भानावर आली आणि तिनं त्याला सोडलं आणि म्हणाली, कान्हा मी घरी जाते. कान्हा म्हणाला, थांब, मी तुला सोडायला येतो, तू एकटी नाही जायचं. आणि सई, मला कॉल करत जा इथे येण्याआधी, पुन्हा असं करू नकोस. आणि जे झालं ते मी साहेबांच्या कानावर घालणारच आहे. सई म्हणाली, कान्हा प्लीज हे सगळं इतर कोणाला सांगू नकोस. कान्हा म्हणाला, सई का असं का गं लपवून ठेवायचं? अगं त्या कृष्णाला जरा तरी बोललं पाहिजे ना कोणी. किती मोठा अनर्थ झाला असता जर मी वेळेवर आलो नसतो तर. सई म्हणाली, तुझं खरं आहे कान्हा, पण त्याच्यावर काही फरक पडतोय का? उलट साहेब आणि मॅडमना आणखीन त्रास होणार. त्यापेक्षा झालं गेलं विसरून जाऊया आणि मी इथे पुन्हा येणारच नाही. तूच मला भेटायला ये. आताही मला तुझी अभ्यासात हेल्प हवी होती म्हणून मी आले होते. आणि कान्हा म्हणाला, ठीक आहे, तू मला कॉल कर, मी तुला भेटायला येतो. मग कान्हानं तिला गाडीवर घरी सोडली आणि परत आल्यानंतर कान्हानं कृष्णाच्या रूमकडे खूप रागात बघितलं. आणि इतक्यात वंदना आली आणि ऋतुश्री मुग्धासुद्धा आले. मुग्धाचा मूड आता ठीक दिसत होता. अमित अजूनही तिला कॉल करतच होता आणि याचं काय करावं तिला कळेना. तो त्याचा हट्ट सोडतच नव्हता. सायंकाळच्या जेवणाला सुद्धा काही झालंच नाही असा कृष्णा वागत होता आणि त्याचा सुजलेला डोळा बघितला आणि ऋतू म्हणाली, कृष्णा अरे तुझ्या डोळ्याला काय झालं? कृष्णानं कान्हाकडे रागात बघितलं, कान्हानं सुद्धा त्याच्याकडे रागात बघितलं.
आणि श्री म्हणाला, कृष्णा आई काहीतरी विचारते, काय झालं तुझ्या डोळ्याला? आणि कृष्णा म्हणाला, काही नाही. आता कान्हासुद्धा काही बोलला नाही, कारण सईनं गप्प बसायला सांगितलं होतं. मग आता असेच आणखीन काही दिवस गेले. मुग्धा पुन्हा तशीच अपसेट होती. ती नीट खात पितच नव्हती. अमित फोनवर फोन करत होता तिला. तिनं आता फोन घेतला आणि बेडरूममध्ये गेली आणि अमितला म्हणाली, अमित तू का तुझा हट्ट सोडायला तयार नाहीस? माझं ऐक ना प्लीज, तू दुसऱ्या कोणत्याही मुलीशी लग्न कर आणि सुखी हो. आणि अमित तिला म्हणाला, अगं तुला हेच सांगण्यासाठी मी फोन केला होता की मी लग्न करतोय. आणि हे ऐकलं तसं मुग्धाचा चेहरा पडला आणि ती गप्प आहे ते बघून अमित म्हणाला, मुग्धा काय झालं, गप्प का बसलीस तू? अगं तूच म्हणायची ना दुसऱ्या कोणत्याही मुलीसोबत लग्न कर, आणि आताही तू तसंच म्हणालीस. आणि मी तुला हीच गुड न्यूज द्यायला फोन केला आहे की माझं लग्न ठरलेलं आहे, लग्न 15 दिवसांनी आहे आणि माझी फ्रेंड म्हणून तू माझ्या लग्नात येशील ना प्लीज? आणि खरं सांगू मुग्धा, ही जी मुलगी आहे ना ती खूप क्यूट आहे. तशी तर तू मला खूप आवडली होतीस आणि ही थोडी कमी आवडते, पण असू दे, लग्नानंतर प्रेम होईलच की. आणि हीच गुड न्यूज देण्यासाठी मी तुला फोन केला होता. <clears throat> बाय असं म्हणून त्यानं फोन ठेवला आणि मुग्धाच्या हातातून फोन गळून पडला. ती तशीच हेल्पलेस होऊन बेडवर बसली. अमितने दुसरीकडे लग्न ठरवलं सुद्धा, तेही इतक्या फास्ट, असा ती विचार करत होती. तो USमध्ये राहिलेला मुलगा आहे, लहानाचा मोठा तिकडेच झाला आहे आणि त्याचे विचार आणि त्याची कृतीसुद्धा खरंच खूप फास्ट असायची. आणि आता श्री हसून मोठ्याने बाहेर म्हणत होता, ऋतू अगं नीलचा फोन आला होता, अमितचं लग्न जमलं आहे. हा मुलगा ना खरंच खूप फास्ट आहे. आपल्या मुग्धाला सुद्धा किती फास्ट मागणी घातली होती त्यानं, पण आता तिचाच नकार आहे तर तो तरी कुठपर्यंत थांबेल ना. आणि नशीबवान आहे ती मुलगी जिला अमितने पसंत केली. आता मुग्धानं ते पण ऐकलं आणि आणखीन नाराज झाली आणि तिच्या फोनमधले त्या दोघांचे रिंग सेरेमनीचे फोटो ती बघत बसली. त्या दोघांची रिंग सेरेमनी झाली नव्हती, पण तरीही तो सजवलेला स्टेज, त्या दोघांचा फोटो आणि इतर एकत्र असलेले फोटो खूप सुंदर आलेले होते आणि ते अजूनही तिच्याकडे होते. आणि ती मनातच म्हणाली, अमित खरंच तू खूप चांगला आहेस, पण माझं नशीब खरंच खूप खराब आहे. या जन्मात तू हो दुसऱ्या कोणाचा तरी, पण पुढच्या जन्मात मात्र आपण दोघे नवरा बायको असू. असं म्हणून तिच्या डोळ्यामध्ये अश्रू आले आणि त्यातला एक अश्रू त्या फोनवर दोघांच्याही फोटोवर पडला. इतक्यात कान्हा तिथं आला आणि मुग्धानं फोन बंद करून बाजूला ठेवला.
आणि गुपचूप डोळे पुसले. कान्हा म्हणाला, ताई काय झालं, तू रडतेस का? तुला काही होतंय का? आणि मुग्धा म्हणाली, नाही रे, काहीच नाही. तू काय म्हणत होता ते सांग ना. कान्हा म्हणाला, अगं काही नाही, अमित जिजूचा फोन आला होता, असा कान्हा म्हणाला. आणि मुग्धानं त्याच्याकडं आश्चर्यानं बघितलं आणि म्हणाली, कान्हा अरे काय म्हणतोस तू? आणि कान्हा जीभ चावून म्हणाला, सॉरी ताई, अगं ते तुझं आणि त्यांचं होणार होतं ना लग्न, आणि तेच माझ्या तोंडात बसलं बघ. मग मी त्यांना काय म्हणू? ते तर माझ्यापेक्षा मोठे आहेत ना, नुसतं अमित तर नाही म्हणू शकत. मग मी त्याला अमित दादा म्हणतो. तर त्यांचा मला फोन आला होता आणि त्यांचं लग्न आहे आणि त्यामध्ये मी त्यांना हेल्प करायची असं म्हणाले ते. मुग्धा पुन्हा वाईट चेहरा करून म्हणाली, मग कर ना, मला का सांगतोस? कान्हा म्हणाला, सांगत नाही ताई, अगं मी फक्त बोललो, पण काहीही म्हण, अमित दादांना खूप ऑसम आहे आणि ती मुलगी लकी आहे जिच्यासोबत त्याचं लग्न होणार आहे. मुग्धानं आता कानावरच हात ठेवले आणि म्हणाली, कान्हा बास झालं त्याचं कौतुक, तू जा बरं इथून. आणि कान्हा निघून गेला. मुग्धा पुन्हा नर्वस झाली. आणि आता इकडे रश्मिका कृष्णाला म्हणाली, क्रिश, तुझी ती सतत लटका चेहरा घेऊन असणारी सिस्टर काय म्हणते रे? तिचं लग्न तर मोडलं, मग आता ती कसं फील करते? आणि कृष्णा तोंड वाकडं करून म्हणाला, मला काय माहीत, ती रूमच्या बाहेर येतच नाही आणि तिनं तुझ्या कानाखाली दिली ना त्या रिंगमुळे, तर मला आता तिच्याशी काहीही देणं घेणं नाही, तिचं काहीही झालं तरी होऊ दे. आणि रश्मिका त्याचा हातात हात घेऊन म्हणाली, ओ बेबी, तू किती चांगला आहेस, तुला बरोबर कळतं की आपलं कोण आणि परकं कोण. आफ्टर ऑल आपण दोघं लाईफ टाईम आणि लाँग टाईम एकत्र राहणार आहोत. योग्य वेळ आली की तू तुझ्या घरच्यांना सांग की आपण लग्न करणार आहोत. आणि कृष्णा म्हणाला, हो, आणि मी लवकरच प्रॉपर्टीसुद्धा माझ्या नावे करून घेणार आहे. मला नाही आवडत असं भिकाऱ्यासारखं राहून त्यांच्याकडे भीक मागायला पैशासाठी. आणि आता त्या अमितनं दुसरीकडे लग्न जमवलं सुद्धा, तो कशाला हिची वाट बघत बसेल? चांगला चान्स होता लग्न करण्याचा तर नाही नाही म्हणते. आणि रश्मिका हसून म्हणाली, खरंच अमित दुसरीकडे लग्न करतोय का? ओ my God, ही तर खूप मोठी गुड न्यूज आहे. चला तर त्यानं फायनली माझं ऐकलं म्हणायचं. अशा आजार खाऊ मुलीला कशाला कोण घरी घेऊन जाईल ना आणि आपल्या गळ्यात बांधेल. आणि आता हे गुड न्यूज रश्मिकानं रश्मीला सांगितली. दोघीही खुणसी माया लेकींनी मुग्धाचं लग्न तुटलं म्हणून चिअर्स करत एकमेकींसोबत तो आनंदाचा क्षण ड्रिंक करत साजरा केला. आणि आता असेच दिवस गेले आणि अमितचं संगीत झालं, हळदी झाल्या. मुग्धा आणि कृष्णा सोडून बाकी सगळे जण त्या फंक्शनमध्ये जात होते. आणि घरी येताना अमित आणि त्याच्या होणाऱ्या नवऱ्या मुलीचं खूप कौतुक करत होते.
आणि ते कौतुक ऐकून मुग्धा आणखीन नर्वस व्हायची. तसं अमितनं तिला म्हटलं होतं की तू माझ्या प्रत्येक लग्नाच्या प्रत्येक इव्हेंटमध्ये मला हवी आहेस, जस्ट फ्रेंड म्हणून तरी ये. पण मुग्धाला आता ते सगळं बघवणारच नव्हतं आणि ती जात नव्हती. बघता बघता लग्नाचा दिवस उजाडला आणि अमितने मुग्धाला फोन केला. तेव्हा मुग्धा फार नर्वस होती आणि ती नुसतीच बसलेली होती. अमितच्या फोनमुळे तिची तंद्री तुटली. तिनं पटकन फोन घेतला आणि अमित म्हणाला, मुग्धा, आज सायंकाळी 6 वाजता माझं लग्न आहे, तुला माहीतच असेल. आणि मी तुला म्हटलं होतं की तू जरी माझ्याशी लग्न करणार नसेल तरी आपली मैत्री तरी राहू दे ना. मी तुझा मित्र आहे की नाही मला सांग. मुग्धा म्हणाली, हो अमित, आपली मैत्री आहे तशीच आहे. अमित म्हणाला, मग मुग्धा तू का नाही आली संगीत आणि हळदीमध्ये? मुग्धा, तुझी काय इच्छा आहे मला अजूनही सांग. मी हे लग्न मोडायला अजूनही तयार आहे. तुला वाईट वाटते का मी दुसरीकडे लग्न करतोय म्हणून? आणि मुग्धा लगेच म्हणाली, नाही अमित, असं का बोलतोस? अरे लग्न म्हणजे खेळ नाही. तुझी आता रिंग सेरेमनी झाली, हळदी झाली, संगीतसुद्धा झालं आणि आता तू त्या मुलीला असं नाही सोडू शकत. आणि अमित म्हणाला, आणि मी ते करणारही नाही मुग्धा, पण तुझं काय? तू का अशी वागतेस? तुझ्या मनात नक्की माझ्याविषयी काही नाही ना? अजूनही सांग. आणि मुग्धा काळजावर दगड ठेवून म्हणाली, नाहीच अमित, माझ्या मनात तुझ्याविषयी काहीच नाही, आपण फक्त फ्रेंड आहोत. अमित म्हणाला, मग तू माझ्या लग्नाला का नाही येत? मला आंटी म्हणाल्या की तू येणार नाहीस. मुग्धा, असं कुठं असतं का तूच सांग. आणि जर तू लग्नाला नाही आलीस तर मला गिल्टी वाटेल. तुझ्याच सांगण्यावरून मी हे लग्न करतोय आणि माझ्याविषयी अजूनही तुझ्या मनात काहीतरी आहेच असं मला वाटेल. आणि आता मुग्धा म्हणाली, ठीक आहे अमित, मी येते तुझ्या लग्नाला. आणि तो म्हणाला, ओके, नक्की ये, मी तुझी वाट बघतोय. आणि आता मुग्धासुद्धा सगळ्यांसोबत लग्नाला जाण्यासाठी तयार झाली. मग आता सगळे अमितच्या लग्नाला निघाले आणि कृष्णासुद्धा निघाला. लग्नाचा खूप मोठा सेट उभारला होता. नवरदेवाच्या वेशात तयार असलेल्या अमितला बघितलं आणि मुग्धाच्या डोळ्यात थोडं पाणी आलं, पण तिने ते पाणी पापणीच्या आड लपवलं आणि हसून त्याच्याकडे गेली आणि म्हणाली, छान दिसतोयस, आणि तुझी होणारी बायको कुठे आहे? अमित म्हणाला, बाजूच्या रूममध्ये आहे, तू तिला भेटून येऊ शकतेस. आणि मुग्धा म्हणाली, नको, मी तिला बघीन ना बोलल्यावर, असं म्हणून ती निघाली. इतक्यात अमितने तिचा हात पकडला आणि म्हणाला, मुग्धा प्लीज माझ्यासोबत थांब ना, मला माझ्या नवीन आयुष्याची सुरुवात तुझ्या सोबतीनं करायची आहे. प्लीज मला आता तरी सोडून जाऊ नकोस, फक्त फ्रेंड म्हणून सोबत थांब. आणि मुग्धा म्हणाली, बरं. आणि आता कृष्णा नुसताच इकडून तिकडून फिरत होता. नीतू कुठे दिसते का ते बघत होता. नीतूसुद्धा आता निळ्या रंगाची घागरा चोली घालून तयार झाली होती आणि खूप सुंदर दिसत होती ती.
तिनं आता इकडून तिकडे फिरणाऱ्या कान्हाकडे बघितलं आणि कान्हाला ओळखून त्याच्याजवळ आली आणि म्हणाली, हे हाय, तू तोच आहेस ना दहीहंडी फोडणारा? आणि कान्हा हसून म्हणाला, हो. आणि नीतू त्याच्यासमोर हात करत म्हणाली, ओ my God, तुला भेटण्यासाठी मी किती वाट बघितली, फायनली आज भेटला तू मला आणि मला ना तू खूप आवडला. तसं कान्हा तिच्याकडे थोडंसं निरखून बघितलं आणि म्हणाला, एक्सक्यूज मी. आणि नीतू हसून म्हणाली, आवडला म्हणजे दहीहंडी फोडताना आवडला. आणि कान्हा रिलॅक्स झाला. आणि ते दोघेही हसून बोलत होते आणि कृष्णानं ते बघितलं. त्याला राग आला, नीतूसारखी सुंदर मुलगी कान्हासोबत बोलते म्हणून. तो तिथं आला आणि त्यानं कृष्णाला पाठीमागून थोडा धक्का दिला आणि म्हणाला, चल हो बाजूला, तुझी लायकी तरी आहे का तिच्याशी बोलायची? आणि नीतू कृष्णाला म्हणाली, एक्सक्यूज मी, ही काय पद्धत आहे वागण्याची? आणि कृष्णा फार ॲटिट्यूडमध्ये म्हणाला, मिस नीतू, तू माझ्या डॅडच्या फ्रेंडची मुलगी आहेस आणि हा आहे नोकर. तू USमध्ये राहिलेली आहेस आणि एका नोकरासोबत का बोलतेस? त्याची काहीच लायकी नाही. आणि नीतू चिडली आणि म्हणाली, एक्सक्यूज मी, मी कोणाशी बोलायचं कोणाशी नाही हे मला चांगलंच कळतं. आणि बाय the way, तो तूच आहेस ना जो त्या दिवशी उंचावरून पडलास आणि दहीहंडी नाही फोडू शकला? मग अशा फेल्युअर मुलाशी मी तरी का बोलू? मला फक्त सक्सेस मिळवत असलेली मुलं आवडतात. तुझ्यासारखी तोंडावर आपटून तरीही इतरांना नावं ठेवणारी अजिबात नाही आवडत. आणि आधी ना तू तुझी कॅपॅसिटी तपास आणि मग त्याला बोल, असं म्हणून नीतू त्याचा अपमान करून निघून गेली. आणि कृष्णाला नीतूचा सुद्धा खूप राग आला. तिचासुद्धा माज उतरवलाच पाहिजे असं म्हणून त्यानं हाताच्या मुठी आवळल्या. आणि आता बघता बघता लग्नाचा मुहूर्त आला. अमित स्टेजवर आला. मुग्धा त्याच्या आग्रहाखातर त्याच्यासोबत थांबली. तिचं मन खूप जड झालं होतं. जो स्वतः होऊन तिचा होणार होता, आता इतर कोणाचा तरी होणार होता. आणि हे सगळं इतक्या लवकर इतक्या जवळून बघणं तिच्यासाठी खूप त्रासदायक होतं. पण तरीही अमितच्या आनंदासाठी ती त्याच्यासोबत थांबली, कारण तो तर वेडा मुग्धाच्या आनंदासाठी तिच्यासोबत तिची मेडिकल कंडिशन माहीत असतानाही लग्न करणार होता. मग मी त्याच्यासाठी इतकं करू शकत नाही का? असं म्हणून मुग्धा त्याच्यासोबत थांबली. आणि आता त्याची होणारी बायकोसुद्धा आली आणि त्याच्या शेजारी पाटावर बसली. दोघांचेही काही किरकोळ विधी झाले आणि दोघेही स्टेजवरच उभा राहिले. आता मुग्धासुद्धा अमितच्या शेजारी उभी होतीच आणि त्याची होणारी बायको खरंच खूप सुंदर होती. तिने तिच्या कपाळावर फक्त मुंडावळ्या बांधल्या होत्या आणि अमितला शोभेल अशीच होती. आणि आता मंगलाष्टिका सुरू झाल्या आणि गुरुजींनी सांगितलं की एकमेकांना हार घाला. आणि अमितने त्याच्या हातातला हार सरळ सरळ त्याच्याच शेजारी उभा असलेल्या मुग्धाच्या गळ्यात घातला.
आणि हे बघून मुग्धा खूप थक्क झाली. तिने मान खाली घातली होती आणि म्हणाली, अमित अरे काय हे, अरे तू असं कसं केलं? तसं अमितने त्या समोरच्या मुलीच्या हातातला हार घेतला, मुग्धाच्या हातात दिला. तिला काही कळायच्या आत स्वतःच्याच हाताने तिच्या हातून स्वतःच्याच गळ्यात हार घालून घेतला सुद्धा आणि तिला सरळ उचलून घेतली आणि 7 फेरे सुद्धा घातले. आणि आता हे सगळं होताना मुग्धा फार गोंधळली होती आणि ज्यांना ज्यांना माहीत होतं हे मुग्धासाठी सरप्राईज आहे ते हसत होते आणि ज्यांना माहीत नव्हतं की हा प्लॅन आहे ते आणि स्वतः मुग्धा खूप चकित झाली होती. तिला आजही त्याच्या सरप्राईजची काहीच कल्पना नव्हती. ऋतू, श्री आणि कान्हा यांना सुद्धा हे सरप्राईज माहीत होतं. कृष्णाला मात्र यातलं काहीच माहीत नव्हतं. नील, अमिषा, नीतू यांना पण माहीत होतं. आणि आता अमितने तिला खाली सोडलं आणि कान पकडून गुडघ्यावर तिच्यासमोर बसला आणि म्हणाला, I am sorry Mugdha, पण माझ्याकडे दुसरा पर्याय नव्हता. तू असताना मी दुसऱ्या कोणासोबत लग्न करणं अशक्य होतं. मला तूच बायको म्हणून हवी आहेस. अर्ध लग्न मी तुझ्यासोबत केलं आहे आणि आता पुढचे विधी करायचे की नाही हे तू ठरव. असं म्हणून त्यानं आता त्याच्या हातात मंगळसूत्र घेतलं आणि तिच्या होकारा नकाराची वाट बघत बसला. आणि त्या वेडीला काय बोलावं हेच कळेना. तिने ऋतू आणि श्रीकडे बघितलं. दोघांनीसुद्धा त्याचं प्रेम कबूल कर असं तिला डोळ्यांनीच खुणवून सांगितलं. आणि मुग्धाने आता त्याच्याकडे बघितलं आणि आधी त्याला एक फटका मारला आणि मग त्याच्या शेजारी डोक्यावर चुनरी घेऊन बसली. आणि मग अमितनं हसूनच तिच्या गळ्यात मंगळसूत्र घातलं, तिच्या भांगामध्ये सिंदूरसुद्धा भरला आणि त्या दोघांनी सगळ्यांना नमस्कार केला. ऋतू आणि श्रीसाठी आजचा दिवस खूप भाग्याचा होता. फायनली मुग्धाचं लग्न झालं होतं आणि तिच्यावर जीवापाड प्रेम करणारा नवरा मिळाला होता. नील आणि श्री, अमिषा, ऋतू दोघंही एकमेकांच्या गळ्यात पडले. तिथे निरंजन आला आणि त्यानं सुद्धा श्रीचं अभिनंदन केलं मुलीचं लग्न झाल्याबद्दल आणि स्वतः तो दुःखी झाला, कारण आज जर त्याची जानू असती तर लग्नाच्या वयाची असती. कोणत्याही मुलीचं लग्न झालं की निरंजनला त्याची मुलगी फार आठवायची. आणि आत्तासुद्धा श्री निरंजनला म्हणाला, खरं सांगू का निरंजन, माझा बेस्ट फ्रेंड माझा रिश्तेदार आहे. मी खूप हॅप्पी आहे आणि मला आणखीन खूप आनंद झाला असता जर खरंच खरंच तुझी मुलगी तुझ्याजवळ असती तर मी खरंच माझ्या कृष्णासाठी तिला मागणी घातली असती आणि आपण तिघेही बेस्ट फ्रेंड एकमेकांचे व्याही झालो असतो. निरंजनने ते ऐकलं आणि डोळे पुसून तिथून निघून गेला आणि खूप ड्रिंक केली त्यानं त्याच्या हरवलेल्या मुलीच्या आठवणीत आणि तसाच रागारागात घरी गेला. आणि त्यानं ती जन्मली तेव्हा 500 करोड रुपयाची एक प्रॉपर्टी विकत घेतली होती. तिचे सगळे पेपर्स रागारागामध्ये जाळण्यासाठी निघाला. त्याच्या बायकोने त्याला अडवलं आणि म्हणाले, निरंजन अरे असं काय करतोस? निरंजन म्हणाला, सीमा मला नको ही प्रॉपर्टी, मला नको काहीच, मला फक्त माझी जानू पाहिजे. कुठे असेल गती? इतकी वर्ष झाली मी तिला शोधतोय, त्या देवाला तरी माझी दया का येत नाही?
मला का नाही भेटत ती, असं म्हणून तो रडायला लागला. आणि आता रश्मिका आणि रश्मीला लगेच समजलं की मुग्धाचं लग्न झालं आणि त्या दोघींना सुद्धा खूप राग आला. आणि आता इकडे मुग्धाची पाठवणी करून ऋतू, श्री, कान्हा घरी आले आणि श्री आणि ऋतूला ते घर खायला उठायला लागलं. मुग्धाची खूप आठवण यायला लागली त्यांना. पण एक समाधान होतं की तिच्या आयुष्यात आता सुख येणार आहे. आणि इकडे नीलच्या घरी अमित मुग्धासाठी अमितची खोली सजवण्यात आली होती. नीतूनं मुग्धाला सजवून बेडवर बसवलं आणि बाहेर आली. आणि अमित आतमध्ये निघाला तसं नीतूने त्याचा रस्ता अडवला आणि म्हणाली, ब्रो, मी असंच नाही तुला सोडणार आणि आतमध्ये नाही जाऊ देणार, मला माझं बक्षीस हवं. आणि आता त्यानं तिच्या हातावर ATM card ठेवलं, त्याचा पिन सांगितला आणि म्हणाला, तुला काय हवं ते घे. नीतूने ते परत त्याच्या खिशात ठेवलं आणि म्हणाली, मला यातलं काहीच नको, तू किती मोठा मनाचा आहेस हे मला माहीत आहे, पण तुझा आनंद हेच माझ्यासाठी गिफ्ट आहे. तुला तुझं प्रेम मिळालं आणि मी सुद्धा हॅप्पी आहे. आणि आता नीतूनं त्याला आतमध्ये ढकललं आणि दरवाजा लावून घेतला आणि त्याची चाहूल लागली तशी मुग्धा थोडीशी सावरून बसली. अमितने आता तिथंच ठेवलेला दुधाचा ग्लास बघितला आणि तो ग्लास घेऊन तिच्याकडे आला. तिच्या चेहऱ्यावरचा घुंघट काढला आणि म्हणाला, मुग्धा, या फॉर्मॅलिटीची काहीच गरज नाही. आणि मग तीही थोडी रिलॅक्स झाली. अमितने अर्ध दूध पिलं आणि तिच्यासमोर तो अर्धा दुधाचा ग्लास पकडला आणि म्हणाला, आता मला कोणतेही आडेवेडे नकोत, त्यामुळे तू हे पटकन घे, नको तूच घे असं न म्हणता गुपचूप पिऊन टाक, कारण आजपासून तू माझी अर्धांगिनी आहेस आणि आपण प्रत्येक गोष्ट शेअर करायची आहे. आणि आता याच्यासमोर काय बोलायचं असं म्हणून तिनं गुपचूप ते दूध पिलं. तो बोलण्यासाठी काही पर्याय ठेवतच नव्हता आणि तिथेच ग्लास ठेवला आणि ती म्हणाली, अमित. आणि अमितनं तिच्या ओठांवर बोट ठेवलं आणि म्हणाला, काहीच बोलू नको, मी हे का केलं तुला माहीत आहेच आणि मला तुझ्या तोंडून thank you वगैरे ऐकायचंच नाही. मुग्धा, आज फक्त तुला फील करायचे आहे असं म्हणून तो तिच्या खूप जवळ आला. दोघांनी मिळून तिचे दागिने काढले आणि अमितने तिचे केस सोडले आणि त्यातून येणारा सुगंध मन भरून घेतला. आणि मुग्धा म्हणाली, अमित, थोडंसं तरी बोलू दे ना, तू तर मला काही बोलूच देत नाहीस. आणि अमित मला फक्त 1 मिनिट बोलायचं and your time start now. आणि मुग्धा म्हणाली, अमित, मी खूप खुश आहे. खरं तर तुला लग्न करताना बघून मलाही खूप वाईट वाटत होतं. मी म्हणत होते तुला लग्न कर, पण तुला सोडताना खूप त्रास होत होता आणि तू कितीही नाही म्हणाल तरी मला तुझे आभार मानायचेच आहेत माझ्या आयुष्यात सुख आणण्यासाठी. आणि आणखीन एक अमित, आज वैवाहिक आयुष्याला सुरुवात करण्यापूर्वीच मी तुला सांगते किंवा काहीतरी मागणार आहे असं समज. अमित, मला आई व्हायचं आहे, त्यामुळे तू कोणतंही प्रोटेक्शन वापरू नको. तू आणलेलं ते पॅकेट फेकून दे आणि झालं. अशी मुग्धा भरभर बोलली आणि तिचा 1 मिनिट संपला. तसं त्यानं पुन्हा तिच्या तोंडावर बोट ठेवलं आणि म्हणाला, मुग्धा, डॉक्टर म्हणालेत की जर तू आई व्हायचं ठरवलं तर तुझ्या जीवाला धोका आहे.
तरीही तुझी आई होण्याची इच्छा तू माझ्याकडे पहिल्या रात्री व्यक्त केलीस आणि मीही तुला सांगतो की मी तुझी इच्छा पूर्ण करीन. मी नाही वापरणार प्रोटेक्शन. गरोदर राहण्याचं सुख तुला मिळू दे. पण जर तुझी डिलिव्हरी कॉम्प्लिकेटेड झाली, आई किंवा बाळ दोघींपैकी कोणीतरी एक जिवंत राहील असं जर डॉक्टर म्हणाले तर मुग्धा मी तुला निवडणार आहे. मला बाळ नको, मला फक्त तू हवी. बाळ काय आपण ॲडॉप्टसुद्धा करू शकतो आणि आई वडील होण्याची हौस पूर्ण करू शकतो, पण मी तुला गमावू शकत नाही. आणि तेव्हा तू काहीही बोलायचं नाही, माझा निर्णय अंतिम असेल. आणि आता हे ऐकलं आणि मुग्धालाही आनंद झाला. निदान ती आई होण्याचं स्वप्न तरी बघू शकते. मग पुढं काय होईल ते होईल. आणि तिनं अमितला घट्ट मिठी मारली. अमितने आता लाईट ऑफ केली आणि त्यानं तिच्या हातात हात घालून बोटात बोटं गुंफली आणि घट्ट दाबली आणि तिच्या ओठांवर ओठ टेकवले. दोघांचाही मधुचंद्र साजरा व्हायला सुरुवात झाली आणि काही वेळातच दोघांच्याही अंगावरचे कपडे बाजूला पडले आणि अमितने तिला कुस्करायला सुरुवात केली. हळूहळू तिच्या तोंडातून मादक उद्गार निघायला सुरुवात झाली. अमितने तिच्यावर तिच्या कलाकलाने घेत तिला दुखलं की तो कुरवाळायचा आणि प्रेमाचा वर्षाव केलाच. आणि ती त्याच्या प्रेमाची भुकेली होती, तहानलेली होती. ती आता समाधानाने तृप्त झाली. दोघांनीही अंगावर ब्लँकेट घेतलं आणि एकमेकांच्या कुशीत झोपी गेले. आणि फायनली अमितने त्याची जिद्द पूर्ण केली. आणि आजची रात्र मुग्धासाठी खूप खास होती. आणि त्याच रात्री रश्मी आणि रश्मिका मात्र जळून खाक होत होत्या.